नमस्कार, आज मी तुम्हाला माकड या प्राण्याविषयी माहिती सांगणार आहे. माकड हा एक शेपटी असणारा केसाळ प्राणी आहे. माकड मानवाचा पूर्वज समजला जातो. माकडाला स्वतःची अशी भाषा असते. माकड हा प्राणी आपले वास्तव्य झाडांवर करतो. माकड हा प्राणी मानव वस्तीत सहज आढळून येणारा प्राणी आहे. दुसऱ्या प्राण्यांपासून रक्षण व्हावे म्हणून हा प्राणी समूहात राहतो. इतर प्राण्यांप्रमाणे माकडाचा मेंदू हा मोठा असतो. माकडाच्या हातापायांची संचार क्षमता ही चांगली असते आणि त्याची दृष्टी ही तीक्ष्ण असते. या सर्व लक्षणांमुळे माकड हे कार्यशील समजले जाते. माकड हे एक बुद्धिमान आणि सामाजिक प्राणी आहेत. आता आपण माकडाच्या आहाराबद्दल माहिती घेऊयात. माकड हे फळे, फुले, भाज्या आणि पाने खातात. काही माकडे कीटक आणि लहान प्राणी देखील खातात. माकड हे असे एकमेव प्राणी आहेत जे केळ्याचे कातडे काढून केळ्याचे सेवन करतात. परंतु माकड कोठे राहतात आणि त्यांच्यासाठी कोणते पदार्थ उपलब्ध असतात यांवर त्यांचा आहार मोठ्या प्रमाणात बदलतो. आता आपण माकड हे कोठे आढळतात ते पाहूयात. तर माकडे हे आशिया, आफ्रिका आणि उत्तर आणि दक्षिण अमेरिकेतील वर्षावनांमध्ये किंवा आफ्रिकेतील सॅव्हानामध्ये आढळतात. आता आपण माकड या प्राण्याबद्दल काही वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. माकडाचे दोन मुख्य गट आहेत, जे ओल्ड वर्ल्ड माकडे आणि न्यू वर्ल्ड माकडे असे आहेत. जुन्या जगातील माकडे ही आशिया आणि आफ्रिकेत राहतात, तर न्यू वर्ल्ड माकडे ही उत्तर आणि दक्षिण अमेरिकेत आढळतात. अनेक माकडे अस्तित्वात असल्याने माकडाचे वजन एक किंवा सरासरी नाही. तथापि प्रजातींमध्ये माकडाचे आयुष्य हे 10 ते 40 वर्षांपर्यंत असते. विशिष्ट म्हणजे माकड हा प्राणी सरळ बसू शकतो आणि ताठ उभा देखील राहू शकतो. माकड हे प्राणी अत्यंत सामाजिक सर्वभक्षी आहेत.
वानरे ही माकडे नसतात. माकड हा प्राणी जमिनीवर आणि झाडांवर दोन्ही ठिकाणी राहतो. माकडांच्या गटाला किंवा समूहाला सैन्य, जमाती किंवा मिशन असे म्हटले जाते. माकडाचे बाळ हे 3 ते 4 वर्षात प्रौढ होते. युरोपमध्ये जंगली माकडांची फक्त एकच प्रजाती आहे. बबून ही माकडाची सर्वात मोठी प्रजाती असून ती जास्त काळ जगते. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली माकड या प्राण्याविषयी माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.